मी प्रभाकर सखाराम पद्मने, वाशिम येथील रहिवासी. RSSचा मी 1960 सालापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य आहे, स्वयंसेवकही आहे आणि शिक्षण माझं 12वी झालेलं आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीशी माझे संबंध आले. त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्य करता करता समाज कार्य झालेलं आहे. समाजकार्यासोबत मला अनेक पुरस्कार, जसे समाजभूषण पुरस्कार, विदर्भ मित्र पुरस्कार, बेस्ट नागरिक, ज्येष्ठ नागरिक ग्लोबल पुरस्कार असे विविध संस्थेचे पुरस्कार मिळालेले आहेत. यासोबतच भाजपाचे कार्यकर्ता करता मी म्हणजे सर्वांच्या परिचयाचे सुपरिचित असे भला आपला माणूस आणि भला माणूस मला समजतात. भाजपाची अनेक पदे मी उद्भवलेली आहे, उद्भवले, सॉरी, भाजपाची अनेक पदे मी
बरं, यावेळेस जे आहे पक्षांनी जे ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते आहेत किंवा ज्यांनी पक्षासाठी एकनिष्ठपणे काम केलं आहे अशाच कार्यकर्त्यांना तिकीट देण्याचं ठरवलं आहे. तुम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिले आहे, जनसंघापासून राष्ट्रीय स्वयंसंघापर्यंत आजपर्यंत जे आहे ते पक्षाशी एकनिष्ठ आणि एकरूप राहिलेले आहे. तुमच्या नावाचं पण एक मध्यंतरी जी सर्वे करणारी मंडळी आली होती त्यांनी तुमच्या नावाचं पण एक चाचपणी केली आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे, समाजसेवकही आहे. भारतीय जनता पार्टीचे विविध प्रकारचे चांगल्या प्रकारे अग्रेसर राहून कार्य केलेले असल्यामुळे यावेळेस वरिष्ठचे जे सर्वेमधून येतात त्यांच्याशी चर्चा झाल्याच्या नंतर असं समजण्यात येते की यावेळेस यांना उमेदवारी म्हणजे सर्वसाधारण सामान्यातून जनतेची कामं करणारा आणि जनतेचा विकास करणारा अशाच उमेदवाराला मी, सर्वसामान्य उमेदवाराला आम्ही उमेदवारी देतो.
बरं, वाशिम मंगरुळपीरमध्ये जर तुम्हाला उमेदवारी दिली आणि कदाचित तुम्ही विजयाचे शिल्पकार जर ठरले तर इथले जे प्रश्न आहेत नेमके ते कुठले प्रश्न तुम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार?
मला जर तिकीट मिळाले आणि निवडून आल्यानंतर मी जनतेचा विकास कसा करायचा, आर्थिक विकास कसा करायचा, त्यांना तकलीफ कशी होणार नाही व जे काही भारत सरकारने ज्या काही योजना गरीब कल्याणार्थ असलेल्या योजना असतात त्यांना ते तळागाळापर्यंत पोहोचवून त्यांचं कल्याण कसं होईल व सर्व आर्थिक बाजूने मजबूत कसे होतील व महिलांनाही आर्थिक बाजू कशी मजबूत होईल, त्यांना योजनेचा असा फायदा घेऊन मी त्यांना सदैव त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्या विकासाची कार्याकडे लक्ष देत राहणार.
पर या निमित्ताने तुम्ही आता निवडणुका एक दीड दोन महिन्या दोन दोन महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत. या निमित्ताने तुम्ही वरिष्ठांना काय सांगणार?
यावेळच्या वाशिम विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुका 2 महिन्यावर घेऊन ठेपलेल्या आहेत. मी वरिष्ठांना असं सांगू इच्छितो की यावेळेस म्हणजे जे काही जनतेचे प्रश्न सोडविण्यावर, विकासावर भर देतील किंवा कार्य करू शकतील, उच्च शिक्षित असेल, अशाच उमेदवाराला उमेदवारी देण्यात येईल.